87 NPS news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, विठ्ठल विठ्ठल. नुकतीच सद्गुरू वामनराव पै यांची गुरुपौर्णिमा आणि दादांचा 75वा वाढदिवस साजरा करण्यात आला. मोठ्या उत्साहाने, जल्लोषाने दादांचा 75वा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि किती आनंद होतो. अविस्मरणीय असा क्षण, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. सद्गुरूबद्दल कृतज्ञता आणि दादांचा जो भाव होता ना, तो खूप सुंदर होता. सर्वांबद्दल कृतज्ञता, त्याचा भाव दादांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. असा आनंदाचा आणि उत्साहाचा प्रत्यक्ष याची डोळा याची देही याची डोळा हा अविस्मरणीय क्षण आम्हाला पाहायला मिळाला. किती आनंद हो. अहो, सांगायचं म्हणजे प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. दादांनी जे सांगितले ना, खूप प्रत्येक कृती ही आपल्या राष्ट्रहिताची, विश्वशांतीची असली पाहिजे. आणि खरं सांगायचं म्हणजे खूप आनंद होतो. दादांचं जे मार्गदर्शन आहे ना, ते खूपच मनाला भावणार आहे, सर्व नामधारकाच्या मनाला भावणारं असं आहे हो. प्रत्येक कृती ही, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, प्रत्येक कृती ही विश्वशांतीची, प्रत्येक कृती ही विश्वशांतीची. कृतज्ञता मनात, कृतज्ञता मनात भरभराट जीवनात, कृतज्ञता मनात भरभराट जीवनात. प्रत्येक कृती ही, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, प्रत्येक कृती ही विश्वशांतीची, प्रत्येक कृती ही विश्वशांतीची. सद्गुरु हो मनात सुख येई जीवनात, सद्गुरु हो मनात सुख येई जीवनात. प्रत्येक कृती ही, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, प्रत्येक कृती ही विश्वशांतीची, प्रत्येक कृती ही विश्वशांतीची. जीवन विद्या मनात आनंद येई जीवनात, जीवन विद्या मनात आनंद येई जीवनात. प्रत्येक कृती ही, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, प्रत्येक कृती ही विश्वशांतीची, प्रत्येक कृती ही विश्वशांतीची. कृतज्ञता मनात, कृतज्ञता मनात भरभराट जीवनात. प्रत्येक कृती ही, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, प्रत्येक कृती ही विश्वशांतीची, प्रत्येक कृती ही विश्वशांतीची. जय सद्गुरू, जय जीवन विद्या, विठ्ठल विठ्ठल.